नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज आलोय भोसरे या ठिकाणी. दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याबद्दल मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटी आपण पाहू शकता, फाटी सुंदर अशी छान अशी आखीव रेखीव फाटी आखण्यात आली आहे. तर एकंदरीत जाणून घेणार आहोत सोळा तारखेचं कसं नियोजन आहे आणि कमिटीशी संपर्क साधणार आहोत. कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे, तर जाणून घेऊ जरा मैदानाचं रूपरेषा कशी असेल. या मित्रांनो, जसं बोललो आपल्यासोबत आयोजक कमिटी आहे, एकंदरीत जाणून घेऊ सोळा तारखेचं कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सोळा तारखेला तुमचं आदत बैल दुसरा बैल मैदान आहे, कशा निमित्त मैदान घेतलंय?
अ, आमच्या ओम सिद्धी गणेश मंडळानं गणेश जयंतीनिमित्त अ, आदत बैल दुसरा बैलचं मैदान घेतलेलं आहे. तरी मैदान हे आपल्या सरकारी पूर्ण नियमाप्रमाणे आणि बैलगाड्यांवरती कुठल्याही अन्याय होणार नाही असं आणि आपल्या परंपरेला साजस असं योग्यरित्या मैदान पार पाडण्याचा आम्ही पूर्णपणे कमिटी प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के मैदान ही रीतसर आणि नियोजनबद्ध होईल. या ठिकाणी तुम्ही बघितलं आता फाट्या वगैरे सगळ्या आम्ही तयार केलेल्या आहेत. साधारणतः साडेआठशे ते नऊशे फूट अंतर पल्ल्याचं आहे. बाकी पाण्याची वगैरे आपण सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे. फक्त गा गाडा मालकांनी या ठिकाणी आल्यानंतरनं जे गाड्या नोंद करणार आहे आपण ते सकाळी नऊ वाजायच्या अगोदर आणि आठ ते नऊ मध्ये गाड्या नोंद करून आपलं मैदान आठला नऊला चालू कसं होईल हे बघितलं पाहिजे. कारण प्रत्येक मैदानामध्ये गाडीवाल्यांच्या हलगर्जीपणामुळे फायनल होत नाही आणि त्याचं नुकसान हे गाडी मालकांनाच होतं. आयोजन कमिटीला काही त्याचा त्रास होत नाही आणि तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस मैदानात गेल्यानंतर ही आपली गाडी लवकर कशी निघेल, लवकर नोंद कशी करता येईल, आपला बैल लवकर कसा पळेल, त्या बैलाला इसावा कसा भेटेल, ह्या गोष्टीचा तुम्ही जास्त प्रयत्न केला पाहिजे. तर माझी सर्व गाडा मालकांना नम्रतेची विनंती आहे की मैदानामध्ये पोहोचल्यानंतर शक्यतो लवकरात लवकर गाड्या नोंद करून गाड्या पळण्यासाठी, मैदान चालू करण्यासाठी आम्हाला तुम्ही सगळ्यांनी मदत करायची, जेणेकरून उजेडा आपल्या सूर्याच्या प्रकाशामध्ये आपल्या गणेश जयंतीचे जे मैदान भरलेलं आहे त्या मैदानाचा फायनल आपल्याला घेता येईल आणि जी रोख रक्कम बक्षीस आहेत ती तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येतील. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की आयोजन कमिटीने बक्षीस वाटप केलं नाही, मग एक नंबरचं बक्षीस वाटून दिलं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आम्हाला ते तसलं करायचं नाही. आपल्याला मैदान बैलगाड्यांच्या शर्यती परंपरेसाठी भरवतोय आपण, आपण पैसे कमवायसाठी मैदान भरवत नाही. तर आमची सर्वांची एकच इच्छा आहे की मैदान लवकर चालू व्हावं आणि मैदान लवकर संपावं. फायनल उजेडाच्या सूर्याच्या प्रकाशामध्ये उजेडामध्ये फायनल पार पडावा आणि या ठिकाणी जे कोण गाडा मालक वगैरे येतील त्यांनी पूर्णपणे मैदानाला आपल्याला सहकार्य करावं. आदत बैल दुसरा बैल मैदान हे आम्ही सगळ्यांच्या इच्छेखातर, सगळ्यांच्या गाडी मालकांच्या इच्छेखातर घेतलेलं आहे. तर सगळ्यांनी आल्यानंतर आम्हाला योग्यरित्या सहकार्य करावं.
अं, नक्कीच मित्रांनो, बघा आयोजक स्वतः म्हणतायत की ब- बैलगाडी मालकांना बक्षीस भेटत नाही, बैलगाडी मालकांना वाटून दिलं जातं. तर बैलगाडी मालकांसाठी जे मैदान घेतलेलं आहे तर त्यांनी सांगितले फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करा, लवकर येऊन लवकर नोंद करा, जेणेकरून लवकर गट सेमी होतील आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला या मैदानाचा फायनल घेता येईल. हे अशा आयोजकांची इच्छा आहे. त्यांनी स्वतः सांगितलं, तर आपण ऐकलं की बाबा तुम्ही वेळेत या, सहकार्य करा, आम्हाला बक्षीस पूर्ण द्यायचे. त्यामुळं ते म्हणतायत की नुकसान कोणाचं होतंय तर बैलगाडी मालकांचं, आयोजकांचं नुकसान होत नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांनी फक्त वेळेत या आणि मैदानाची नोंद करा. फाटी आपण बघतो, बघितली फाटीचा व्हिडिओ आपण ऍड केलेला आहे, फाटी चांगली बनवलेली आहे. अं, पल्ला आपला किती आहे साधारणतः?
साधारणतः पल्ला आपण नऊशे फूट ते साडेआठशे फूट ठेवलेला आहे.
म्हणजे आदत आणि दुसऱ्याच्या हिशोबाने व्यवस्थित आहे पल्ला.
हा व्यवस्थित आहे, बैलांना काही त्रास होणार नाही. पुढच्या बाजूला भरपूर मैदान आहे, गाड्या दोन्ही साईडला बाहेर जरी गेल्या तरी काय गाड्यांना त्रास होणार नाही. ह्या पद्धतीने आम्ही ज्या ज्या ठिकाणी अडचणी आम्हाला वाटतात त्या त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त त्या त्या गोष्टींचा करणार आहे. ज्या ठिकाणी आम्हाला वाटेल की गाडी बाहेर गेल्यानंतर जा आपल्या बैलांना इजा होईल किंवा पब्लिकला काय त्रास होईल, त्या पद्धतीने आम्ही पूर्ण योग्य ती खात्री आणि योग्य तो पर्याय निवडलेला आहे त्याला, आणि त्या त्या गोष्टींची आम्ही काळजी मैदान आयोजक सर्व घेणार आहे.
नक्कीच. अं, आता पुढचा विषय, तसं तुम्ही मला आजूबाजूला कुठं अडचण वाटली तिथं आम्ही तुम्ही सुरक्षा केलेली आहे, पण आसपास म्हणजे पुढच्या विषयात कुठं अं, विहीर वगैरे असं खड्डा खुड्डा अडचण काय आहे का मोठी अशी?
तशी अडचण काहीच नाही, कारण आमच्या भोसरे गावची पारंपरिक मैदानं जे असतात ते पूर्ण ह्याच फाटीला होतात आणि बैलगाडी मालकांना पण माहीत आहे की भोसऱ्यामध्ये मैदान खूप आहे आणि गाड्या थांबायला पण भरपूर मैदान आहे. बाकीच्या मैदानामध्ये आजूबाजूला झाडं वगैरे काय असतात, अडचणी असतात, तशी बा अडचणी वगैरे आमच्या इथं काय नाहीत आणि पूर्णपणे एकदम साफ नियोजन आहे आपलं.
नक्कीच. मैदाने कसं होणार, कारण चिट्ट्या गट सेमी फायनल बैलगाडी मालकांच्या हस्ते निघणार का?
गट, सेमी आणि फायनल हे बैलगाडी मालकाच्या हातून आपण चिठ्ठ्या काढून गट, सेमी आणि फायनल हे गाडी मालकांच्याच हातून चिठ्ठ्या काढून फा फायनलपर्यंत काढणार आहे आणि पूर्णपणे सर्वांच्या समक्ष चिठ्ठ्या काढल्या जातील. त्याच्यामध्ये दोन नंबर काहीही होणार नाही आणि रीतसर. आणि ज्या गाडी मालकांना वाटत असेल की माझा पाहुणा आहे, माझा मित्र आहे, कुणी आहे, असा कुणीही इथं वशिलाबाजी करून त्याची गाडी पळवायचा प्रयत्न करू नका, की जेणेकरून सगळी येणारी सगळी आपलीच आहेत आणि मैदान तुमचंच आहे आणि ते प्रत्येकाच्या बैलांना योग्य तो निर्णय भेटावा, योग्य तो मान भेटावा, त्या पद्धतीने इथं पूर्णपणे आपण खबरदारी घेणार आहे.
थोडक्यात ओळख वशिला चालणार नाही.
अजिबात तसलं काही सुद्धा चालणार नाही. ज्या ठिकाणी तुमची चिठ्ठी निघेल त्या ठिकाणी तुम्हाला पळावंच लागणार आहे. बैल मालकांनी सहकार्य करायचे. बऱ्याच मैदानात आदतच्या मैदानात दुसऱ्याची वासरं पळवत आहेत, दुसऱ्याच्या मैदानात जुळलेली वासरं जनावरं पळतात, तर तसं काय होणार नाही. या ठिकाणी आपण दात वगैरे चेक करूनच बैल आतमध्ये पाठवणार आहे.
नक्कीच. मग कुठं बैलाला मारहाण झाली किंवा काय शेपूट चावला तसं त्याची निदर्शनास आलं कमिटीच्या, तर तो निकाल दिलेला बाद करणार का गाडी ती?
तो निकाल आपण काय करणार आहे, गाडी पळून आल्यानंतर निकाल पुकारला जरी तरी गाडीवरती नंबर वगैरे टाकत असताना बैल पूर्णपणे आमची कमिटी चेक केली जाईल. कमिटी मार्फत बैल दोन्ही चेक केली जातील. बैलावरती हानमार कुठली जर दिसली तर त्याचा तो निकाल कॅन्सल करून दुसऱ्या गाडीला दिला जाईल.
<clears throat> नक्कीच. पल्ला आपला साडेआठशे नऊशे फूट आहे, आसपास काय अडचण नाही, तुम्ही सांगितलेलं आहे. पुढे थांबायला पुन्हा नांगरट वगैरे तुम्ही करून घेणार आहे.
हो,
काय सांगाल अजून काय वेगळं पण की बाबा सोळा तारखेसाठी की गाडी कमी जास्त आली तर बक्षीस हे दिलं जाणार का संपूर्ण?
शंभर टक्के आपल्या मैदानामध्ये आपण सात बक्षीस ठेवलेत, नऊ फाट्या तयार केलेल्या आहेत. जर समजा त्या पद्धतीनं गाड्या वाढल्या तर योग्य ते रोख रक्कम देऊन बक्षिसाची वितरण व्यवस्थित केलं जाईल. नऊ आपल्या गाड्या पळवल्या जातील. गाड्या ज्या पद्धतीने येतील मैदानामध्ये त्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे मैदानाचं.
नक्कीच मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन आहे. म्हणजे जरी वाढल्या तरी त्यांच्याकडे फाट्याची अवेलेबल आहेत फाट्या, नऊ फाट्या दहा फाट्या आहेत. आणि जरी कमी जास्त जरी गाडी झाली तरी त्यांनी सांगितलं बक्षीस हे पूर्ण दिलं जाणार आहे.
हो, पूर्णपणे दिलं जाणार.
बक्षिसामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही. फक्त बैलगाडी मालकांनी सोळा तारखेला लवकर उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. कारण काय होतंय, लेट मैदान चालू झालं, गट पळायला लेट होतंय, गट झालं की सेमीला परत वेळ, सेमी झाला की अंधार पडला, फायनल होत नाही. आणि त्यांनी मगाशी सांगितलं स्टार्टलाच की बैलगाडी मालकांचं नुकसान होतंय, ह्यात आयोजक कमिटीचं नुकसान होत नाही, बैलगाडी मालकांचं नुकसान होतंय. हे तुम्ही का कसं काय ओळखलं की बैलगाडी मालकाचं नुकसान होते?
मी स्वतः एक बैलगाडी मालक आहे. मग बऱ्याच मैदानात मी असं होतं की गाडी नोंद करताना आपण लेट करतो, गाड्या लेट निघतात आणि लेट निघाल्यामुळं फेरं सुटण्याला लेट, खाली गाडी बैल उभं राहत नाहीत, वरून गाड्या आपण खाली घेऊन जात नाही आणि ह्याच्यामध्ये कमिटीला भरपूर त्रास होतो. आणि हा ह्या त्रासा त्रासाचं रूपांतर नंतर ना आपल्याला फायनल नाहीत घेते, अंधार पडल्यानंतर फायनल कॅन्सल होती. कमिटीला सहा वाजेपर्यंत किंवा साडेसहा वाजेपर्यंत म्हणजे सूर्याच्या प्रकाशामध्ये फायनल करायचं परमिशन दिलेलं असतं आणि ज्यावेळेस तिथं अंधार पडला जातो त्यावेळेस वरूनच त्यांच्यावरती दबाव असतो की फायनल घ्यायचा नाही, कॅन्सल करा. मग त्याच्यानंतरचा जो निर्णय आहे तो कमिटीचा असतो, तुम्हाला बक्षीस सगळं द्यायचं काय एक नंबरचं बक्षीस वाटून तुम्हाला द्यायचं, हे कमिटीचा निर्णय असतो. त्याच्यामुळं जर फायनल होत नसणार झाली नाही तर तुम्ही सकाळपासून जो त्रास घेतलेला असतो फायनलमध्ये आपली गाडी गुलालामध्ये राहण्यासाठी त्याचा काहीच फायदा होत नाही तुम्हाला. म्हणून शक्यतो सगळ्यांनी लवकर या, लवकर गाड्या नोंद करा, आपली गाडी फायनलमध्ये गुलालामध्ये कशी पळेल ह्याचा प्रयत्न सगळ्यांनी करा आणि कमिटीला पण तुम्ही सहकार्य करा.
नक्कीच. सांगाल सोळा तारखेचं मैदानाबद्दल बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडीला गाडी मालकांना नम्रतेची विनंती हेच आहे की ते जेवढे लवकर येऊन आमच्या कमिटीला सहकार्य करतील, तर त्यांनी सहकार्य केले, लवकर लवकर गाड्या स सर्व आल्या तर फायनल व्यवस्थित होईल. त्यांचं बक्षीस त्यांना त्यांना पूर्ण मिळेल. कटिंग करायचा विषय येणार नाही आणि रडारडीचा विषय येणार नाही.
बरोबर.
आणि चिटिंगची पण तुम्ही बैलगाडी मालकांनी काय सुद्धा काळजी घ्यायचं, चिटिंग एक टक्का सुद्धा चिटिंग केलं जाणार नाही. शंभर टक्के रीतसर मैदान केलं जाईल.
रीतसर. कोणाला ओळख वशिला काहीच नाही.
अजिबात ओळख वशिला कोणाचा, कोण म्हणेल माझा पाहुणा आहे त्याच्या वशिल्यानं काय होईल, कोणाचं काय सुद्धा होणार नाही.
जे आहे ते रीतसर,
आम्ही रीतसरच केले, त्यासाठी गावचा गट सुद्धा आम्ही काय केले, सेपरेट काढला नाही. गावची गाडी फायनलला ठेवलेली नाही. गाव हा रीतसर गावातल्यांना पण सांगितलं तुम्ही पण ओपन मध्ये पळा, म्हणजे गावची सुद्धा गावगट आम्ही त्यासाठी काढलेला नाही.
म्हणजे जे आहे ते रीतसर पळा. नक्कीच मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन बघा गावचं. गावगट सुद्धा होणार नाही. जिथं गावातली चिठ्ठी येईल तिथनं पळा, मग ते आदत असो किंवा दुसरा असो. आणि गावच्या नावावर गाडी पळणार आहे का?
गावच्या नावा पण नाही गाडी पळणार, अजिबात पळणार नाही.
ना, अजिबात नाही. मानाची गाडी वगैरे तसलं काय?
नाही तसलं काय नाही.
हा, म्हणजे बघा मित्रांनो, आगळं वेगळंच नियोजन आहे. ब- भोसरे यात्रा कमिटीचं गणेश उत्सव जयंती निमित्त हे मैदान आहे. कसं नियोजन आहे बघा, गावचा गट नाही, गावची गाडी कोणाला नाव पळणार नाही. आणि महत्वाचं गावच्या गाड्या जिथनं येतेल्या, म्हणजे एक नंबर येऊ नाही तर नऊ नंबर येऊ, चार नंबर येऊ, त्यांच्या नशिबानं तिथनं गाड्या पळणार आणि मानाची गाडी पळणार नाही. त्यामुळं <clears throat> कुठल्याही प्रकारचा बैलगाडी मालकांना इथं त्रास नाही. मैदान रितसर आणि पारदर्शकच होणार आहे.
पारदर्शक होणार. आणि बाहेरच्या ज्या गाड्या येणार आहेत त्यांच्या गाड्याही मालकांना आपलं एकच विनंती राहील की तुम्ही जे मैदानामध्ये आल्यानंतर बैलांना मारहाण वगैरे करता ती शक्यतो करू नका, कारण त्या पद्धतीने इथं आपण नियोजन केलेलं आहे की त्याच्यासाठी पंच कमिटी वेगळी आहे. बैलाला मारहाण करताना दिसल्यानंतर किंवा खाली जाताना ही बैलाला मारहाण केलेली दिसली तर ती गाडी इथं वरतीच बाद केली जाणार आहे.
नक्कीच. म्हणजे म- च- हा सोड काठी तसलं काय दिसलं नाही पाहिजे.
काही नाही, काही नाही. बैलाच्या ताकदीनुसार बैल पळला पाहिजे. बैलाला हाणून मारून बैल पळत नाही.
नक्कीच. बघा मित्रांनो, एक बैलगाडी मालकच विचार करू शकतो. हे बैलगाडी मालक स्वतः त्यांनी सांगितलं ताकदी बैल पाळला पाहिजे, मारून हाणून बैल पळत नसतो. त्या धमक तेवढी रग असली ती बैल कुठनंही पळणार आणि कसाही पळणार आहे.
हो, आणि बाहेरची कुठलीही गाडी गावातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावरती पळवली जाणार नाही.
मग एक नंबर येऊ द्या ना तर नऊ नंबर येऊ द्या.
गावातली गाडी फक्त त्या मालकाच्या, स्वतः बैल मालकाच्या नावावरती पळेल आणि बाहेरची कुठल्याही पाहुण्या रावळ्यांची गाडी स्वतःच्या मालकाच्या अं, गावातल्या मा नावावरती पळणार नाही. अं, प्रत्येक पाहुण्यांनी किंवा आमच्या गावातील सर्वांनी ह्या गोष्टीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं पाहुण्यांनी त्या गोष्टीसाठी या- इथं येऊन आम्हाला आग्रह नाही करायचा की आमची गाडी तुमच्या गावातल्या नावावरती नोंद करा म्हणून.
नक्कीच मित्रांनो, का वेगळं नियोजन येत्या सोळा तारखेला आपल्याला बघायला मिळणार आहे. हा, बोला की.
की बैलगाडी मालकांना एक विनंती आहे की इथं आल्यानंतर निकालासंदर्भात त्यांनी इथं गोंधळ घालायचा नाही. जे पंच कमिटी निर्णय देणार आहे ते निर्णय तुमच्यावर नुकसान नक्कीच होणार नाही, पण पंच कमिटी जो निर्णय देईल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. तुम्ही म्हणाल की माझी हा न-
रीतसर आणि पारदर्शक निर्णय असणार.
कॅमेरा असणार दोन्ही साईड.
दोन्ही साईडला कॅमेरा असणार, ते बघून तुमचा निर्णय दिला जाईल, त्याबद्दल काहीच वाद होणार नाही. फक्त तुम्ही फक्त वाद घालायचा नाही, सगळ्यांनी गाडी मालकांनी सहकार्य करायचे आहे. वाद घातला तर तुमची गाडी बाद केली जाईल.
नक्कीच, म्हणजे विनाकारण वाद नको.
हा, विनाकारण वाद.
रितसर आहे ज्याला रितसरच भेटणार आहे.
सर भेटणार.
जर ऑब्जेक्शन कोणी घेतलं की बाबा अं, कुठं गाडी न मारहाण झाली किंवा काय, तर ते ऑब्जेक्शन घेतल्यानंतर किती गटापर्यंत त्यांना चान्स दिला जाईल ऑब्जेक्शन घेण्यासाठी?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी साधारणतः दोन गट पळून येईपर्यंत त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावं. त्याच्यानंतरनं अं, त्या ह्याचा फुटेज कमिटीच्या निदर्शनास आणून त्यांनी द्यायचा आहे. अं, त्या पद्धतीने जर कमिटीच्या निदर्शनास आलं की ह्या गाडीला मारहाण केलं, शेपूट चावला या अं, आणि वेगळं काय केलं या, तर त्या गाडीचा निकाल बाद करून जी गाडी योग्यरित्या पळली त्या गाडीला निकाल दिला जाईल.
नक्कीच. अं, मित्रांनो बघा, आगळं वेगळं नियोजन, कुठेही काय नाही. अं, रितसर मैदान अं, संपन्न होणार आहे. त्यामुळं येत्या सोळा तारखेला तुम्ही मौजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून आदत बैल आणि दुसा बैलची शोभा वाढवावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.
सांग गणपती बाप्पा.
मोरया.